गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील देवलगाव ग्रामपंचायतमध्ये संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान 2023-24 अंतर्गत 19 नोव्हेंबर 2025 रोजी विभागीय तपासणी कार्यक्रम उत्साहात पार पडला. देवलगाव ग्रामपंचायतच्या वतीनं आयोजित केलेल्या या कार्यक्रमास वरिष्ठ अधिकाऱ्यांची उपस्थिती पाहायला मिळाली. तर कार्यक्रमाची सुरुवात संत गाडगेबाबा व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन व माल्यार्पण करून झाली. त्यानंतर आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थिनींनी सादर केलेल्या आकर्षक लेझिम नृत्यानं वातावरण रंगून गेलं. पाहुण्यांच्या ग्रामपंचायत आगमनावेळी त्यांचं पारंपरिक पद्धतीनं स्वागत करण्यात आलं. तपासणी दरम्यान वैयक्तिक शौचालय, घरे, नळांना बसवलेले पाणी मीटर, बायोगॅस प्रकल्प, जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी केंद्र तसेच संपूर्ण गावची स्वच्छता याची सखोल पाहणी करण्यात आली. कचरा व्यवस्थापन, नाले, नाल्यांची स्वच्छता, ग्राम सौंदर्यीकरण, पाणीपुरवठा, स्वच्छता सुविधा या उपक्रमांचा विशेष आढावा घेण्यात आला. या विभागीय तपासणी व पाहणीकरिता अप्पर आयुक्त नागपूर व समिती अध्यक्ष इल्मे, अप्पर आयुक्त नागपूर विभाग वर्षा गौरकर, विभागीय आयुक्त कार्यालयाचे विस्तार अधिकारी अमोल महल्ले, रहांगडाले लवंकर, पाणी व स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विजय लोंढे, सरपंच दीपाली कापगते, माजी उपसभापती व पंचायत समिती सदस्य होमराज पुस्तोडे, उपसरपंच तामदेव कापगते, तंटामुक्ती समिती अध्यक्ष कालिदास पुस्तोडे, गटविकास अधिकारी पल्लवी वाडेकर, विस्तार अधिकारी कुठेव राणे, ग्रामपंचायत अधिकारी अरुण हातझाडे, धर्मराज लंजे, ललित बनसोड, पोलीस पाटील दुर्योधन आरसोडे, ग्रामपंचायत कर्मचारी, महिला बचत गट, त्याचबरोबर गावातील विविध समित्यांचे सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहणी दरम्यान उपस्थित मान्यवरांनी देवल गावातील स्वच्छता उपक्रम, शिस्तबद्ध कचरा व्यवस्थापन, पर्यावरणपूरक प्रयत्न आणि ग्रामपंचायतीशी नियोजनबद्ध कार्यक्रम पद्धती यांचं विशेष कौतुक केलं. तसेच संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान आणखी उत्तम कामगिरीसाठी मार्गदर्शन केलं. देवलगाव गावाने उभारलेला स्वच्छतेचा आदर्श, ग्रामस्थांचा सहभाग पाहून विभागीय तपासणी समितीनं समाधान व्यक्त केलं. देवलगावचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
19 नोव्हेंबर 2025ला आपल्या गावामध्ये संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान याची विभागस्तरीय टीम आपल्या गावामध्ये तपासणीसाठी आलेली आहे. आली होती. त्या प्रसंगी आमच्या गावातील सर्व गावकरी मंडळी तसेच सर्व समित्या, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व गावकऱ्या, सर्व कर्मचारी या सर्वांचा सहभाग मिळून आज आपल्या गावामध्ये ही अभियानाची तपासणी झालेली आहे. या आधीसुद्धा आम्ही संत गाडगे बाबा स्वच्छता अभियान जिल्हास्तरीयमध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला आहे आणि आता आम्ही आमची विभागस्तरीय तपासणी झालेली आहे आणि जर इथून जर आमचा आपण इथून राज्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार आहोत आम्ही आणि त्याच्यासाठी आम्हाला या गावकऱ्यांचा खूप खूप सपोर्ट आहे आणि असाच सपोर्ट आम्हाला राहिला पाहिजे अशी अपेक्षा करतो.
आपल्या देवलगाव ग्रामपंचायतला संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानची विभागीय तपासणी टीम 2023-24च्या अनुषंगाने आज आपल्या ग्रामपंचायतला आली आणि त्या अनुषंगानं संपूर्ण गावाची एक समितीनं पडताळणी घेतली आहे. आम्ही याच्या आधी जिल्ह्याला प्रथम आलो आहे संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानमध्ये आणि याच्या आधी पण आम्ही विभागापर्यंत पोहोचलो होतो, परंतु आमच्या ग्रामपंचायतचं त्यावेळी समाधान झालं नाही. ज्या नंबरवरती आम्ही आलो त्याच्यामध्ये समाधान झालं नाही, आम्ही परत भाग घेतला. आता जिल्ह्यातून प्रथम आलो, आज विभागाची तपासणी झाली आहे आणि अपेक्षा आहे की विभागामध्ये पण आपल्याला एक चांगलंसं संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानमधला एक चांगलासा पुरस्कार मिळून आम्ही राज्यापर्यंत जावं अशी सगळ्या ग्रामपंचायतवासियांची आमची सगळ्यांची इच्छा आहे.
संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान तथा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धा विभागीय तपासणी समिती आज आमच्या ग्रामपंचायतला सन 2023-24 या वर्षाकरिता जे ग्रामपंचायतमार्फत तसेच गावाअंतर्गत लोकसभागातून जे उपक्रम ग्रामपंचायतने राबवले त्याची पडताळणी करण्याकरिता आज आलेली होती. यापूर्वीसुद्धा ग्रामपंचायत देवलगावने स्मार्ट ग्राम पुरस्कार, गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान पुरस्कार विभागातून तिसरा क्रमांक पटकावला आहे. तसेच निर्मल ग्राम पुरस्कार, महात्मा गांधी तंटामुक्त पुरस्कार, पर्यावरण पुरस्कार, तसेच 23-24 या वर्षात जिल्ह्यात संत गाडगे बाबा ग्रामस्वच्छता अभियानात आपली पंचायत ही दुसऱ्या पहिल्या क्रमांकावर आहे आणि आज त्याचीच तपासणी करण्याकरिता विभागीय तपासणी समूह ही आमच्या ग्रामपंचायतीला भेट दिलेली आहे. निश्चितच आमची अशी अपेक्षा आहे की आम्ही विभागातून प्रथम येऊन आमच्या कुठेतरी राज्यात जावं आणि पुन्हा अभियानाची आणि लोकसभागातून पुनश्च गाव चांगला निर्माण करून मुख्यमंत्री ग्राम समृद्ध अभियानामध्ये सुद्धा आम्ही अभियान राबवून यामध्ये सुद्धा आमची ग्रामपंचायत ही राज्यस्तरावर जावी अशी अपेक्षा ग्रामपंचायतच्या वतीने आहे, गावकऱ्याच्या वतीने आहे.
याला एडिट कसा करते जी याला?
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.